पप्पी दे. बस दे. तर तू आज फिरते गावभर करते आहे. चला कशी आली टेस्ट, कशी आली टेस्ट, कशी आली भाऊ? चांगली आहे ना? चला आता खाऊया मिसळ, नंतर भेटू. चला परत एकदा चिवडा गल्लीमध्ये काहीतरी स्पेशल मेन्यू बनतोय. काय भाऊ बनतोय आज? आज पाव आहेत, मिसळ आहे. चला बघा पप्पा आमचे दहा बारा दहा बारा पाव खाणार आहेत आज. <laughs> येऊ द्या येऊ द्या पटापट. मिसळ एकदम मस्त गरम गरम कर. तर्री बघा काय तर्री आली, तर्री मस्त दिसतंय एकदम. उसळ आली. आता येऊ द्या शेव. शेव आला. बस बस बस. आता कांदा येऊ द्या, कांदा येऊ द्या, कांदा येऊ द्या, कांदा येऊ द्या. बस. चला कशी आली टेस्ट, कशी आली टेस्ट, कशी आली भाऊ? चांगली आहे ना? चला आता खाऊया मिसळ, नंतर भेटू.
ए नको तुला जेवलीस घरी?
थांब थांब.
नको
पाच पाव दाखवा सगळ्यांनी पाव.
रोहन भाऊ जा. अगं ये थोडंसं खा.
काय नाही.
चला हे बघा आमचे नवीन स्टाईल व्हिडिओ.
इकडे
आमच्याकडे बैल नसल्यामुळे आम्ही या दोघांना आज घेतली आहेत बैलगाडीला. आणि बैलगाडी चालवण्यासाठी खास मुंबईवरून ड्रायव्हर आला प्रमोद आंबेकर. चांगले चालतायत दोघे पण दोन्ही साईडने, एक पिवला आणि एक सफेद.
ए चाल चाल बसा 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 बसा. ए पन्नास रुपये, पन्नास रुपये.
थांब.
थोडं थोडं कासरा वाढाय पण नाही रशी बांधाय पाहिजे दोन कमरेला.
ए हिला दिवा बसते ते. ए उतार उतार. आयच्या गावात
बघू द्या. हा नाही, बरोबर पकडतात ते, तो शिकावा आहे.
मग पाडाय तो.
हा बाई बाहेर जातो.
ए, चल चल चल.
हे बसले, चला. हा हा आता आता
ए ए,
आलं एक पिवला पण आहे ना, एक व्हाईट.
अरे येऊ नको राम.
ए
ड्रायव्हर एकदम चांगले.
या पांड्या पांड्या
आता पॅसेंजर भेटले, पॅसेंजरसाठी थांबली होती थोडा वेळ गाडी.
दहा रुपयाची दहा रुपयाची काय. आज कमरा नशीब आला विसरला मी अगोदर या दोन. हो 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 गे बस बस बस
इथंच नाही, इथं लावू.
बस बस इथं इथं.
बस.
अरे लाल तिकडं.
जा जरा हे मार. असते असते. तुम्ही कुठल्या खोपटावरच्या रे? गोलवाडच्या का? यांना ओळखता काय कोण? तर तू आज फिरते गावभर करते आहे. तिला बघायला आलो मी. सोनी आता मस्तपैकी जेवले. पेंडा खाते पप्पा. पहिल्यांदा हे ट्राय केलंय तिने. ते खाते ना पेंडा, ते बघा खाते. मारायला येत आहे. नरू आलाय ना. हे बघा हे बघा, कोणी जर फुल पॅन्ट घालून जर आला वाड्यात संपला विषय त्याचा. मग बघायचं आहे का? देव डेमो देऊ काय तुम्हाला? हा सिक्युरिटी आहे. बघा हे बघा कसं येतंय, कोणच जाणार नाही आतमध्ये. हे बघा सिक्युरिटी आहे, कशी हरामे आहे, कोणालाच आतमध्ये येऊन नाही देणार ती. सोने हे बघा हे बघा हे बघा, बाकी कोणालाच प्रॉब्लेम नाही, फक्त हिलाच प्रॉब्लेम आहे. सोनी य, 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 य. मस्त येतं ना. ये सोने.
या. असं.
पाय सरतात फक्त तिच्या इथं, प्रॉब्लेम तेच आहे, लादीवर फक्त पाय सरतात. आमचे जेवढे पण वासरं झाली ना, पहिली महिनाभर तरी ते लोक घरीच असतात, नंतर मग ते लोक बाहेर जातात, म्हणजे वाड्यात ठेवतो आम्ही, बट महिनाभर इथेच राहतील घरी. <laughs> पप्पांच्याच मागं धावतं ती. आता बघा पप्पांच्याच मागे जाय. <laughs>
असते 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 पाय सरतात.
चप्पल घाला तू.
चप्पल. चला तिला कुंकू लावूया. <laughs> मिष्टी आमची पोरगी. हा हा चल ए सोनी ये.
काय लाजते लाजते.
<laughs> ए <laughs> वरती बसली ती. झोप तू, झोप झोप आता झोप. आज काय स्पेशल?
त्यांना सगळं
चिका दूध आहे आणि बनवतोय कोण माहिती आहे? याच्या आधी आहे ना, म्हणजे जेवढ्या पण आमच्या गायी व्याल्या, मामी फक्त लास्ट टाइम नव्हती, याच्या आधी जेवढ्या गायी व्याल्या सगळ्यांचा खरवस मामीने बनवला. फक्त एक मिस झाली तिच्याकडनं ना मामी ना, एक फ-, एकदा फक्त मिस झाला ना बनवायचा नाही, नाही तर जेवढ्या पण वेळेला सगळ्यांचा तिने बनवला.
काय? हा.
तर प्रोसेस कशी आहे माहिती आहे का? पहिलं तिने नारळ खरो नारळ जे आहेत नारळ फोडले आणि ते आता आपली जी विली बोलतात तिने हे करते. हा, आणि मग गूळ घेतलाय आता त्याच्यात. आणि हा दूध, दूध हा एवढाच नाही आहे, आता हे इमर्जन्सीमध्ये बनवतोय, म्हणजे उद्या मुंबईला जायचं आहे मला आणि पिनू गणू ऑलरेडी गेले, त्यांच्यासाठी हा एवढा म्हणजे ह्याचं बनवायचं आहे. आणि बाकी स्पेशल वेगळं म्हणजे घरच्यांसाठी आणि आजूबाजूला देण्यासाठी तो नंतर बनवणार आहे आई, बट हा इमर्जन्सीमध्ये बनवायचा आहे. नाही हा किती ए-, एक लिटर आहे जास्त काय माहिती नाही किती लिटर आहे, जास्त दूध भर खूप आहे.
हम्म, हा एवढा बस ना. मिक्सरला लावताय ना? मग असा टाकू.
आणि मामीनी घेतलाय खोबरा आणि गूळ घेतला आहे गेस किती गूळ किती आहे या?
गुळ टाका त्याच्यात.
एक किलो, एक किलो गूळ घेतलाय एवढ्या दुधासाठी.
एक.
एक किलो गुळासाठी म्हणजे ह्याच्यासाठी लिटर माहिती नाही, कारण आमचं असं काही लिमिट नाही आहे किती खरवस बनवायचं, जस्ट इमर्जन्सीमध्ये बनवतोय. आणि त्याच्यात टाकलं खोबरं, म्हणजे अजून काहीच नाही, दुधात फक्त आता खोबरं टाकलंय. आणि आई आता एक किलो गूळ टाकते आणि एक खोबरा मामीने किसले. सो अशी काय रेसिपी आहे. <laughs> बघू आता पाणी घे.
ये आहे सगळं.
पप्पी दे बस दे. आता काय आमचं खरं नाही, आज आता जेवणाला जी टेस्ट असेल ती फाईव्ह स्टार काय सेवन स्टारची पण त्याच्या वरची असेल, कारण ऑइल ऑइल पेंटनी आमची चूल चमकते, काय खरं नाही. ऑइल पेंट येलो कलर मारते आई. त्या दिवशी मामाने ही जी चूल बांधली होती ना, तिला आई कंप्लीट करते, फिनिशिंग देते.
तो दूध ठेवलाय हा गॅसवर.
आणि कोइन्सिड म्हणजे आईने काय केलं माहिती आहे, तिने आज वेअर पण येलो केलाय आणि कलर पण येलोच मारते.
अरे तू घे. मी घेतला.
आई का तुला असं वाटलं कलर मला मारावं? आपल्याकडे कलरची दरवा कलर जो उडा राहिला होता ना, तो आईने इकडे लावून दिला.
दरवाजाचा कलर होता
आमच्याकडे बहुतेक कलरची खाण आहे.
ह्याचा.
हो, तर डोअरचा जो कलर उरला होता ना, आईने मस्त त्याला चूल रंगवून टाकली.
इथं ठेवलाय झाकून.